अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीचा झोपेतच डोक्यात दगड घालून खून केला. त्यानंतर रात्रीच भीमा नदीकाठी तिच्या मृतदेहाला जाळून टाकले. दक्षिण Solapur तालुक्यातील तेलगाव येथे ही मन सुन्न करणारी घटना सोमवारी पहाटे अडीचच्या सुमारास घडली. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात पतीसह त्याच्या भावाविरोधात खून आणि पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल झाला आहे. भाग्यश्री बसवराज कोळी वय सत्तावीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पती बसवराज अडव्याप्पा कोळी याच्या विरुद्ध खुनाचा तर भाऊ गजानन आडव्याप्पा कोळी आणि शिवानंद आडव्याप्पा कोळी सर्वजण राहणार तेलगाव, तालुका दक्षिण Solapur यांच्या विरुद्ध गुपचूप मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्यास मदत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: बसवराज कोळी याचे लोणी येथील मामा गोविंद शिरप्पा कोळी यांची मुलगी भाग्यश्री हिच्याशी दोन हजार चौदा मध्ये लग्न झाले. त्यांना आदित्य आणि अमृता ही दोन मुले आहेत. तेलगावच्या कोळी यांनी काही वर्षांपूर्वी निंबर्गी येथे शेती घेतली. सर्व कुटुंब या शेतात राहण्यास होते. तेलगाव येथे बसवराज कोळी हा मोटरसायकल दुरुस्तीचे काम करून शेतात परत जायचा. तेव्हा पत्नी सतत फोनवर कोणाला तरी बोलत असल्याने त्याला संशय येऊ लागला. तेव्हा पाळत ठेवून बसवराज याने छडा लावला. निंबर्गी येथील एका तरुणाशी पत्नी भाग्यश्रीचे अनैतिक संबंध होते. गेल्या दोन वर्षांपासून हा प्रकार सुरू होता. लोणी येथे जाऊन बसवराजने भाग्यश्रीचे आई, वडील आणि भावाला हा प्रकार सांगितला. मात्र तिच्या वागण्यात बदल झाला नाही. गेल्या शनिवारी बावीस जून रोजी भाग्यश्रीचा भाऊ चंद्रकांत कोळी याला बसवराजने तेलगाव येथे बोलावून घेतले. तिच्याकडे असलेला मोबाईल काढून घेऊन सांगितले. भावाने दाब दिल्यानंतर तिने लपवून ठेवलेला मोबाईल काढून दिला. त्यानंतर भांडण करू नका असे सांगून भाऊ चंद्रकांत कोळी लोणीला गेला. रविवार तेवीस जून रोजी बसवराज व भाग्यश्री हे पती पत्नी दोघे लोणीला मोबाईल आणण्यासाठी गेले. तिथेच जेवण करून दोघेही रात्री तेलगावला आले. पत्र्याच्या शेड असलेल्या घरात झोपल्यानंतर बसवराजने पत्नी भाग्यश्रीच्या डोक्यात दगड घालून तिला ठार केले. भाग्यश्रीच्या डोक्यात दगड घालून तिला ठार केल्यानंतर बसवराज शांत बसून राहिला. त्याचा भाऊ शिवानंद कोळी मेहुणा चंद्रकांत कोळी याला फोन करून बसूने तुझी बहीण भाग्यश्रीचा खून केल्याचे सांगितले. तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते. चंद्रकांत याने आम्ही आल्याशिवाय अंत्यविधी करू नका असे सांगितले. मात्र बसवराज आणि त्याचे दोन भाऊ यांनी नदीकाठी रात्रीच लाकडे आणली. अंथरुणासह मृतदेह उचलून नदीकाठी घेऊन गेले आणि तिथे लाकडावर ठेवून पेटवून दिला. दिवस उगवताना नदीकाठी गेलेल्या ग्रामस्थांनी मृतदेह जळताना पाहिला. त्यानंतर गावात चर्चा सुरू झाली. लोणीहून आलेल्या नातेवाईकांनी घरी आणि मृतदेह जळालेले ठिकाण पाहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. खुनाचा प्रकार समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले आणि सहकारी घटनास्थळी गेले. आरोपी पती बसवराज कोळी याला ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणून चौकशी केल्यानंतर त्यांनी खुनाची कबुली दिली. दरम्यान खुनी आणि मृतदेह जाळण्यास मदत करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी मयत भाग्यश्रीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. या प्रकरणी चंद्रकांत गोविंद कोळी यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास एपीआय प्रशांत हुले करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.